तर अपक्षांचा भाव वधारणार आहे हे तर निश्चित आहे, कारण एक्झिट पोलचे आकडे तसे आहेत. एकतर्फी सत्ता कुणाकडे झुकताना दिसत नाही. मुंबईचे इतर मतदारसंघ वांद्रे पूर्वमध्ये काय होणार? हा मतदारसंघ सध्या अनुकूल आहे तो वरुण सरदेसाईंसाठी. zishan siddhique, trupti sawant यांच्यासाठी हा मतदारसंघ प्रतिकूल मानला जातोय.
बिलकुल. यानंतर शिवडी मतदारसंघाबद्दल देखील मोठी चर्चा आहे, तिथली लढत देखील रंजक आहे. उबाठा गटाकडनं अजय चौधरी त्या ठिकाणी उभे आहेत आणि त्यांना हा मतदारसंघ अनुकूल असल्याचं म्हटलं जातं. त्यांच्या विरोधात मनसेचे बाळा नांदगावकर यांना मात्र हा मतदारसंघ प्रतिकूल असल्याचं म्हटलं जात आहे.
पुढचा मतदारसंघ मानखुर्द शिवाजीनगर मतदारसंघ. सध्या मतदारसंघ अनुकूल आहे समाजवादी पक्षाच्या अबू आसिम आझमी यांना, तर नवाब मलिक आणि सुरेश पाटील या दोघांसाठी मात्र प्रतिकूल परिस्थिती दिसतेय. आपण पुन्हा एकदा आपले प्रतिनिधी उदय आपल्या सोबत आहे, आपण उदयकडे जाऊया. उदय, आवाज ऐकू येतोय?
हा ज्ञानदा, प्रश्न विचारा.
उदय, हे तीन मतदारसंघ जे आपण पाहिले इथे सुद्धा कडवी टक्कर आहे. म्हणजे एकतर मानखुर्दचा मतदारसंघ वांद्रे पूर्व जिथून निवडणूक लढवण्याचं समीकरण विचारात घेता वरुण सरदेसाईंचं एक मोठं धाडस आहे अशी सगळ्यांची चर्चा रंगती आहे. या तीन मतदारसंघातला प्रामुख्यानं कल कुणाकडे दिसतोय?
ज्ञानदा, वांद्रे पूर्व विधानसभा मतदारसंघ पाहिलं तर या मतदारसंघामध्ये महाराष्ट्राचं एक प्रमुख सत्ता केंद्र जे आहे मातोश्री, ती या निवासस्थान इकडे या मतदारसंघामध्ये आहे. त्यामुळे त्याच अवतीभोवती इथे निवडणूक जी आहे ती लढवली जाते. या मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार हे राष्ट्रवादी काँग्रेसचे zishan siddhique आहेत, त्यांना पुन्हा एकदा उमेदवारी दिलेली आहे. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडनं varun sardesai यांना उमेदवारी दिली गेलेली आहे. varun sardesai युवा सेनेचे सरचिटणीस आहेत आणि मातोश्रीचे अगदीच म्हणजे घरातले कौटुंबिक असणारे व्यक्ती जे आहेत ते आहेत, त्यामुळे तिथली उमेदवारी देखील त्यांची जी आहे ती अत्यंत चर्चेमध्ये होती आणि ही लढत जी आहे ती देखील आता चुरशीची झालेली आहे.
उदय एक प्रश्न विचारायचा आहे.
आणि या संपूर्ण निवडणुकीकडे जर आपण फोकस पाहिला तर वांद्रे पूर्व विधानसभा मतदारसंघ जो आहे,
उदय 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 एक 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 प्रश्न विचारायचा आहे, अतिशय थोडक्यात मला उत्तर हवं आहे. तो प्रश्न म्हणजे असाच आहे की बाबा सिद्दीकी यांची हत्या झाली, zishan siddhique यांच्या वडिलांची हत्या झाली, त्याचा काही तिथे परिणाम जाणवला का? सहानुभूती zishan सिद्दीकींच्या अवतीभोवती आहे का?
अगदी बरोबर मंदार सर, कारण बाबा सिद्दीकी हे देखील एक आमदार होते, वांद्रे पश्चिम इथल्या विधानसभा मतदारसंघाचे आमदार होते आणि त्यांचे चिरंजीव वांद्रे पूर्वमध्ये आमदार म्हणून निवडून आले होते. त्यांची हे निवडणूक या तोंडावरती ज्या प्रकारे हत्या करण्यात आली होती त्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न जो आहे तो देखील विचारण्यात आला होता, तो देखील निर्माण झाला होता आणि त्यामुळे एक प्रकारे सहानुभूतीची लाट या मतदारसंघामध्ये येते का असा प्रश्नचिन्ह जो आहे तो विचारला जातो. मात्र तशी काही प्रभाव जो आहे खरं म्हणायचं तर तो फारसा तिथे दिसून आलेला नाही आहे. मात्र zishan siddhique यांनी जे स्वतःचं काम आहे म्हणजे मी कोविड काळामध्ये केलेलं काम आणि त्याचबरोबर तिथे जे संमिश्र वस्ती आहे तिथे केलेलं काम याच्या जोरावरती मी इथे मतदारांकडे गेलेलो आहे असं zishan siddhique यांनी सांगितलेलं आहे. तर varun sardesai यांनी सांगितले की हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. इथे याआधी बाळा सावंत आमचे आमदार होते, त्यांनी इथे मतदारसंघ जो आहे तो अतिशय बांधलेला आहे. त्याचबरोबर विभाग प्रमुख अनिल परब इथे कार्यरत आहे, त्यामुळे तिथे संघटना जी आहे ती मजबूत आहे इथे, त्यामुळे माझा विजय जो निश्चित असल्याचं varun sardesai यांनी सांगितलेलं आहे. मातोश्री या मतदारसंघामध्ये येतं, त्यामुळे त्याचा देखील एक प्रभाव जो आहे तो मोठा आहे. आणि काय बोललं झालं तर भारतनगरची आहे आणि त्या जो बेराम बाग जो आहे तो या बेरामपाडा जो आहे तो या भागामध्ये येतो, त्यामुळे तिथे मुस्लिम वोट जे आहेत ते देखील काहीसे निर्णायक आहेत. मात्र गव्हर्नमेंट कॉलनी ही सगळ्यात मोठी वसाहत आहे आणि या गव्हर्नमेंट कॉलनीमधली जी मराठी मतदार आहेत ते सर्वात निर्णायक इथे ठरणार आहेत. ते कोणाच्या पार्ट्यात मतं देतात हे सर्वात महत्त्वाचं असणार आहे. मनसेच्या उमेदवार देखील तिथं trupti sawant आहेत, तिथे त्यांचं देखील तिथे जोर असल्याचं सांगितलं जातं. मात्र एका वॉर्डापुरता त्या मर्यादित असल्याचं सांगितलं जातं. मात्र ते कोणाचं मताधिक्य कमी करणार किंवा कोणाचं वाढवणार याकडे खरं तर सर्वांची लढत आहे. 2019चा जर आपण निकाल पाहिला तर असाच फिरला होता. trupti sawant यांनी जे मतं घेतली होती ती मतं शिवसेनेच्या उमेदवाराला कमी पडली आणि त्यांचा तिथे पराभव झाला होता. आता नेमकं काय होतं हे पाहावं लागणार आहे.
अगदी बरोबर आहे. आणि यानंतर मुंबई पाठोपाठ ठाण्याकडेही सगळ्यांचं लक्ष लागलंय. ठाणे मतदारसंघ किंवा ठाणे जिल्हा सुद्धा राजकीय दृष्ट्या खूप संवेदनशील मानला जातो. तिथला पहिला विधानसभा मतदारसंघ म्हणजे बेलापूर. बेलापूरमध्ये यंदा तिरंगी लढत रंगते. भाजपचे आमदार मंदा म्हात्रे आणि निवडणुकीआधीच शरद पवार गटात प्रवेश केलेले संदीप नाईक एकमेकांच्या विरोधात उभे ठाकले.
आणि त्यातच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून मनसेचे नवी मुंबईचे शहराध्यक्ष गजानन काळे यांनी देखील त्या ठिकाणी शड्डू ठोकला आणि बेलापूरची लढाई तिन्ही उमेदवारांसाठी अस्तित्वाची लढाई ठरणार आहे. या सगळ्याच्यात भाजपच्या उमेदवार मंदा म्हात्रे यांना हा मतदारसंघ प्रतिकूल असल्याचं म्हटलं जातंय, तर राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे शरदचंद्र पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार संदीप नाईक यांना हा अनुकूल असल्याचं म्हटलं जातंय.
आणि गेल्या निवडणुकीत खरं तर आपण बघितलेलं की गजानन काळेंनी खूप चांगली मतं या मतदारसंघात घेतलेली, त्यामुळे त्यांचाही फॅक्टर दुर्लक्षित करून चालणार नाही. अजित मांढरे आपल्यासोबत आहे. अजित, ठाण्यामधली एक हाय व्होल्टेज लढत म्हणजे नाईक आणि म्हात्रे यांच्यातलं पारंपरिक युद्ध सगळ्यांनाच माहिती आहे. यावेळेला युद्धात सरशी कुणाची होईल, ग्राउंड रिपोर्ट काय सांगतो?